नमस्कार. नंदिनी पार्थ आणि काव्याला एकत्र आणण्याचा प्रयत्न करत असते, म्हणून नंदिनीने मुद्दामून काव्याजवळ पार्थचा डबा दिलेला असतो आणि ती पा काव्याला सांगते, पार्थचा उपवास आहे, तू प्लीज पार्थला जाऊन ऑफिसमध्ये डबा दे. तेव्हा काव्या बोलते, ताई तुझं काय चाललंय, अशी का वागतीयस ताई तू? मला खरंच तुझं वागणंच कळत नाही. मुळात तू मला त्रास का देतेस? ताई हे बघ, मला या गोष्टी करायला आवडत नाहीत, पण तरीसुद्धा नंदिनीच्या जबरदस्तीमुळे काव्या तो डबा घेऊन ऑफिसमध्ये गेलेली असते. त्यावेळेला मात्र पार्थ तिथे ऑलरेडी बिर्याणी खात असतो. त्यांनी बिर्याणी मागवलेली असते. पार्थचं लक्ष जातं तसंच पार्थ वेगळीच प्लेट आपल्या टेबलवरती काढून ठेवतो. त्यावेळेला लगेच काव्या म्हणते, तुमच्यासाठी बिर्याणी बिर्याणी ऑर्डर केलेली आहे का? म्हणजे तुमचा उपवास नाही तर? तेव्हा लगेच पार्थ बोलतो, आहे उपवास आहे, खरंच उपवास आहे. तेव्हा लगेच काव्या बोलते, खोटं बोलू नका, खोटं बोलता येत नाही तुम्हाला, कशाला खोटं बोलताय? खरं सांगायचं तर तुमचा उपवास नाही, बरोबर ना? तेव्हा मात्र पार्थ बोलतो, हो माझा उपवास नाही, पण आपण दोघं बसून निदान जेवू तर शकतो ना. तुम्ही माझ्याशी असं का वागता देवच जाणे, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, मी कधीही तुमचं वाईट चिंतलं नाही आणि कधीच चिंतणार नाही. प्लीज प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा ना. तेव्हा लगेच काव्या बोलते, पार्थ तुम्ही असं का करता? मी तुमच्याशी एवढं तुडसपणाने वागते तरीसुद्धा तुम्ही माझ्याशी चांगलंच वागता. पार्थ तुम्ही खरंच खूप खूप चांगले आहात, पण का कळत नाही माझं तुमच्यावरती प्रेम नाही. हे एक लग्न म्हणजे जबरदस्ती आहे आणि मला हे लग्न नाही निभवायचं. प्लीज प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा ना पार्थ. तेव्हा लगेच पार्थ बोलतो, काव्या तुम्ही कशाला काळजी करताय? आपण दोघं मिळून आपण आपला संसार सांभाळूया. मला मान्य आहे तुम्हाला कदाचित त्रास झाला असेल, पण प्लीज समजून घ्या ना. तुमच्या या वागण्याचा कंटाळा येतोय मला आणि तुमचं हे वागणं अजिबात पटत नाही आहे. मुळात तुमच्या या वागण्याचा अर्थच लागत नाही मला. तेव्हा मात्र काव्या मोठ्याने ओरडते, पुरे. आता एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुम्हाला माफ करणार नाही म्हणजे नाही, आणि मला तुम्हाला माफ करावंसं वाटतच नाही. तेव्हा लगेच पार्थ बोलतो, ठीक आहे मग कशाला थांबताय, जा इथून. आणि काव्या जात असते तेवढ्यात मात्र पार्थच्या हाताला काहीतरी लागतं आणि पार्थ मोठ्याने ओरडतो. शेवटी काव्या बोलते, धडपडेच आहात तुम्ही, प्रत्येक वेळेला तुम्हाला कसं काय लागत असतं? किती वेळा सांगितलं जरा नीट कामं करत जा, बघून कामं करत जा, पण नाही.
मला खरं तर तुमचं हे वागणं अजिबात पटत नाही आणि मुळात मला तुमच्या या वागण्याचा अर्थच लागत नाही. खरं तर तुमचं वागणं न पटण्यासारखंच आहे आणि खरं सांगायचं तर मला तुमचं हे वागणं पटेनासंच झालंय. तेव्हा लगेच पार्थ बोलतो, पुरे झालं काव्या, पुरे. तुम्ही एकीकडे माझी काळजी दाखवता, एकीकडे माझा द्वेष करता, एकीकडे माझ्याकडे बघत सुद्धा नाही आणि आता माझ्या हाताला लागलंय तर तुमच्या जीवाची घालमेल झाले. पार काव्या असं का? काव्या यालाच तर प्रेम म्हणतात. तेव्हा मात्र काव्या बोलते, पुरे, याला प्रेम नाही म्हणत तर मी मैत्रीच्या अधिकाराने माणुसकीने हात पुढे केला एवढंच. हे माझ्या आईवडिलांचे संस्कार आहेत, बाकी काही नाही. तेव्हा मात्र पार्थ बोलतो, it's okay, माझी काहीच हरकत नाही. पार्थच्या हाताला लागलेलं असतं त्यामुळे पार्थला खाता येत नसतं. त्यावेळेला मात्र काव्या पार्थला बोलते, थांबा, उगाच घाई करू नका आणि तसंही तुम्हाला सवयच आहे धडपडायची, त्यामुळे तुम्ही जरा गप्पच बसा, मी बघतो काय करायचं ते. आणि काव्या स्वतःच्या हाताने पार्थला भरवते. ते बघून पार्थला खूपच आनंद होतो. हे सर्व रम्या बघते तेव्हा मात्र रम्या खूपच मोठा धिंगाणा घालते. रम्या मोठ्याने बोलते, तू तू इथे काय करतेस? तेव्हा लगेच मोठ्याने पार्थ बोलतोय, काय चाललंय तुझं? मुळात तू का अशी वागतेस ते मला कळत नाही. एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा काव्या माझी बायको आहे आणि ती माझ्या ऑफिसमध्ये कधीही येऊ शकते आणि कधीही राहू शकते. त्यामुळे प्लीज तू असा विचारसुद्धा करू नकोस आणि तुला असा विचार करायची अजिबात गरज नाही. एकच गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मला तुझ्याशी बोलावंसं वाटतच नाही. रम्या, आत्ताच्या आत्ता तू केबिन बाहेर हो. तुला दिसलं नाही का मी आणि काव्या केबिनमध्ये आहोत? तेव्हा लगेच काव्या बोलते, अहो पार्थ तुम्ही जरा शांत व्हा. त्यावेळेला पार्थ बोलतो, रम्या ऐकलं नाहीस, काव्या केबिनमध्ये असताना तू केबिनमध्ये यायचं नाहीस आणि मुळात तू विचारून आलीस का? तेव्हा लगेच रम्या बोलते, सॉरी पार्थ, सॉरी, माझ्यामुळे तुला डिस्टर्ब झाला असेल ना, सॉरी. त्यावेळेला रम्याला पार्थ बोलतो, हो झालं डिस्टर्ब, प्लीज आता निघ इथून आणि मला तर आता तुझ्याशी बोलावंसं सुद्धा वाटत नाही, लवकरात लवकर चालतं पड. त्यावेळेला मात्र रम्या तिथून रागाने बाहेर पडते. तेव्हा रम्या स्वतःशीच बोलते, काव्या तू आज नको ते केलंस, तू माझ्या पार्थला स्वतःच्या हाताने भरवलंस आणि या गोष्टीसाठी मी तुला कधीच माफ करणार नाही.
इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, नंदिनी रम काव्याची वाट बघत असते. त्यावेळेला काव्या घरी येताच नंदिनी बोलते, काय ग नवऱ्याला डबा दिलास ना? त्यावेळेला लगेच पार्थ बोलतो, हो नवऱ्याला डबा दिलेन सुद्धा आणि नवऱ्याच्या हाताला लागलाय म्हणून भरवलेन सुद्धा. तेव्हा मात्र नंदिनी बोलते, हो का काव्या, खरंच खरंच तू पार्थना भरवलंस? त्यावेळेला लगेच काव्या बोलते, नाही मी पार्थला वगैरे काही भरवलं नाही, फक्त मी माणुसकी ठेवली, कळतंय का? तेव्हा मात्र नंदिनी बोलते, ठीक आहे माणुसकी तर माणुसकी, पण काहीतरी जपलंसच ना, पार्थविषयी काळजी वाटली म्हणूनच तर हे बँडेज लावलंस ना. त्यावेळेला मात्र काव्या बोलते, ताई तुला काय समजायचंय ते समज, माझी काहीच हरकत नाही आणि मला याविषयी तर बोलायचं नाही, प्लीज हे सर्व थांबव. तेव्हा मात्र नंदिनी मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता या सर्वच गोष्टी समाप्त आहेत आणि खरं सांगायचं तर मला आता या गोष्टीबाबतीत काही ऐकायचं नाही. एकच गोष्ट लक्षात ठेवायची ती म्हणजे लवकरात लवकर पार्थ आणि नंदिनीला एक काव्याला एकत्र आणायचं. तेवढ्यात मात्र तिथे रम्या आलेली असते आणि रम्याला बघून नंदिनी रम्याला बोलते, रम्या गं काय झालं, तुझा चेहरा का पडलाय? तेव्हा लगेच रम्या बोलते, जखमेवरती मीठ चोळायची कामं करतेस नाही, तशी जर का करत असशील तर स्पष्टच बोल, मला काही एक फरक पडत नाही, पण एक गोष्ट मात्र नक्की लक्षात ठेव, काही झालं तरी सुद्धा मी तुला माफ करणार नाही. काही झालं तरी सुद्धा मी एक गोष्ट स्पष्ट सांगते ती म्हणजे विषयच झाला समाप्त. आता लवकरात लवकर सगळ्या गोष्टी क्लिअर झाल्याच पाहिजेत. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर नंदिनी पार्थ आणि काव्याला एकत्र आणेल? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.